श्रीगोंदा येथे जून महिन्यात शेतीची कामे आणि मुलांची शाळा प्रवेशासाठी प्रत्येकाला आर्थिक अडचण येते. अशावेळी दरवर्षी वृद्धेश्वर अर्बन मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वर्धापन दिनानिमित्ताने बचत गट कर्ज वाटप करण्यात येते. यावर्षी देखील वर्धापन दिनानिमित्त तालुक्यातील सुमारे पन्नास महिला बचत गटांना एक कोटी सत्तावीस लाख कर्जाचे वितरण करण्यात आले. यावेळी गट विकास अधिकारी राणी फराटे, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत, प्राध्यापक सर्जेराव हळनोर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी नियमित चार वेळा कर्ज परतफेड करणाऱ्या तालुक्यातील वांगदरी येथील गुरुकृपा महिला बचत गटातील चार महिलांना प्रत्येकी एक लाख रुपये, तर श्रीगोंदा फॅक्टरी येथील नंदिनी महिला बचत गट, बेलवंडी कोठारा येथील तुकाई महिला बचत गट, अमृता बचत गटातील महिलांना प्रत्येकी एक लाख रुपये कर्ज देण्यात आले. यावेळी नीट परीक्षेत प्रावीण्य मिळवणाऱ्या आदिती गवते आणि इतर विद्यार्थ्यांचा तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी पदावरून लेखा निवृत्त झालेल्या माजी गटविकास अधिकारी रामचंद्र भस्के यांचा सत्कार करण्यात आला. प्राध्यापक सर्जेराव हळनोर यांनी यावेळी बोलताना वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट सोसायटीच्या माध्यमातून विठ्ठलराव वाडगे यांनी चैतन्य महिला बचत गटाची सहकारी पतसंस्थेद्वारे जून महिन्यात शेतीचे आणि काम मुलांच्या शाळेच्या प्रवेशासाठी तसेच दिवाळीसाठी आर्थिक अडचण असते हे पाहून प्राधान्याने कर्ज वाटप करतात. मुलांच्या उच्च शिक्षणासाठी मदतही करतात. आश्रमशाळा असो की गोसेवा, कोरोना काळात जेवणाचे डबे यातून आपली सामाजिक बांधिलकी दाखवली असे गौरव उद्गार त्यांनी काढले. यावेळी प्रास्ताविकात प्रदीप आठरे यांनी सोसायटीच्या दोनशे पंचवीस कोटींच्या ठेवी असून सोने तारणमध्ये गत महिन्यात विक्रमी कर्ज वाटप केल्याचे तसेच महिला बचत गटांना कर्ज वाटप केल्याचे सांगितले. सेवानिवृत्त रामचंद्र मस्के यांनी सोसायटीचे नाव लौकिक वाढवण्यात मोलाची मदत केली अशा शब्दात मस्के यांचा गौरव करून त्यांचे ऋण व्यक्त करण्यात आले. यावेळी विठ्ठलराव वाडगे, चैतन्य महिला बचत गटांचे सहकारी पतसंस्था चेअरमन रुक्मिणी वाडगे, सायली वाडगे, मेघना गावडे, ज्ञानदेव गवते, विठ्ठलराव दरेकर, भाऊसाहेब आगाव यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण या ठिकाणी महिला बचत गटांना कर्ज वाटप हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. शक्यतो महिला जून महिन्यात महिला बचत गटांना कर्ज वाटप करण्याचा संस्थेचा मुख्य उद्देश म्हणजे जे शेतीला पेरणीसाठी लागणारे जे भांडवल आहे, तसेच शेतकरी मुलांसाठी शाळेला उपलब्ध शाळेच्या साहित्य उपलब्ध घेण्यासाठी त्यांना जो पैसा लागतो त्यासाठी आपण जून महिन्यात कर्ज वाटप केले जाते. आज आपण साधारणतः एक पन्नास महिला बचत गटांना शं शक एक कोटीहून अधिक कर्ज रक्कम वाटप केलेली आहे. प जो जास्त रक जास्तीत जास्त आपण एक लाखापर्यंत क प्रत्येकी महिला कर्ज वाटप केलेलं आहे. तसेच आपण आपल्याला माहिती आहे की नीट परीक्षेचा रिझल्ट नुकताच लागलेला आहे. नीट परीक्षेमध्ये तालुक्यातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत, ज्यांना सहाशेहून अधिक मार्क मिळालेले आहेत, त्यांचा देखील आपण आज सत्कार आयोजित केलेला होता. तसेच जे सेवा एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी जे सेवानिवृत्त जे शिक्षक झालेले आहेत त्या शिक्षकांचा देखील सत्कार आपण संस्थेतर्फे आज आयोजित केलेला होता. संस्था नेहमी आपल्याला वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले जाते, जसे महिला दिन असू द्या, कर्ज वाटप असू द्या, तसंच दिवाळीनिमित्त आपण फराळ वाटप देखील केले जाते, वृक्षारोपण आहे, असे संस्थेतर्फे वेगवेगळे कार्यक्रम आपण नेहमीच आयोजित केले केले जातात.
Jan Jagar Marathi साठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.